राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने दरवर्षाप्रमाणे आम्ही वेगवेगळे उपक्रम घेत असतो. यावर्षी नव्याने एक संकल्प केला आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे वटवृक्षाप्रमाणे त्यांचा विस्तार या महाराष्ट्रामध्ये आहे. वटवृक्षाप्रमाणे काम आहे. वटवृक्ष ज्याप्रमाणे छानपैकी दाट सावली देत असतं, ऑक्सिजन देत असतं, त्याच पद्धतीचं काम अजितदादांचं या महाराष्ट्रामध्ये सामान्यातल्या असामान्य कार्यकर्त्याला बळ देण्याचं काम, ताकद देण्याचं काम, विकासाच्या दृष्टीने काम, प्रशासकीय यंत्रणेमध्ये काम करण्याची पद्धत दादांची सुद्धा त्याच पद्धतीने आहे. अशाच पद्धतीने सावली देण्याचं काम, कार्यकर्त्याला बळ देण्याचं काम अजितदादा महाराष्ट्रभरामध्ये करत असतात. आणि म्हणून अजितदादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं 1000 वटवृक्ष लागवड आपण संपूर्ण या परिसरामध्ये करतोय. आणि छोट्या खाणी जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये जिथं शक्य असेल तिथं शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही सर्वांनी हाती घेतला आहे. आणि आम्ही या निमित्तानं अजितदादांना वाढदिवसाच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो. मॅडम, ऐका ना, तुम्ही पण येऊन जा इकडनं.
भाऊ, आता एक काल एक महिन्यापासून गावात आरोप ते प्रत्यारोपचा काही विषय चालू आहे आणि विशेष म्हणजे 11 लाखाचा घरा महत्त्वाचा विषय घातला आहे, याबद्दल तुम्ही काय सांगणार?
राजकारण आल्यानंतर आरोप प्रत्यारोप हे होत असतात. जिथं राजकारण आलं त्या ठिकाणी सत्ताधारी विरोधक हे दोन विषय असतात, सत्ताधारी आणि विरोधक. विरोधक सत्ताधाऱ्यावर आरोप करतो आणि सत्ताधारी विरोधकांना काहीतरी हा विषय हा प्रत्येक ठिकाणी होत असतो. त्याच्यामुळे राजकारणातला हा विषय हा कायम चालणारा असतो.
बरं, गावाचा विकासबद्दल काय बोलणार तुम्ही?
मी या मताचा कार्यकर्ता आहे की तुम्ही राजकारणामध्ये काम करत असताना विरोधक असेल किंवा सत्ताधारी असेल, गावाच्या विकासामध्ये कुठंही राजकारण आणता कामा नये. विकास कामं चालू असताना त्या त्या ठिकाणी कोणत्याही अडचणी आणता कामा नये. आणि एकजुटीनं मग ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी असतील किंवा भारतीय जनता पार्टीचे असतील किंवा अन्य पक्षाचे असतील, त्यांनी एकजुटीने गावाचा विकास केला पाहिजे, या मताचा मी कार्यकर्ता आहे.